जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
पहिल्या वहिल्या सिंधुदुर्ग नॅशनल फिल्म फेस्टिवलच्या उद्घाटनपूर्व कॉर्नियलमध्ये चला होऊ द्या फेम सिने अभिनेता कुशल बद्रिके, सिने अभिनेत्री सुरुची आडारकर सहभागी झाले. देवगडवासियांच्या अभूतपूर्व उत्साहात सुरू झालेल्या कार्निवलमध्ये आमचे सिनियर रिपोर्टर राजन चव्हाण यांनी कुशल बद्रिके आणि सुरुची आडारकर यांच्याशी केलेली ही खास बातचीत.
आमदार नितेश राणे यांच्या संकल्पनेतून साकारलेला हा सिंधुदुर्ग नॅशनल फिल्म फेस्टिवल आणि त्याचं उद्घाटन आज होतं आणि कार्निवल रॅलीच्या माध्यमातून इथं एक सिने अभिनेत्री सुरुची आडारकर आणि चला हवू येऊ द्या हवा येऊ द्या फेम अभिनेता कुशल बद्रिके इथं सहभागी झाले आहेत. मॅडम, काय सांगाल, देवगडमध्ये सध्या पूर्णपणे बघितलं तर स्निफचीच एक हवा आहे, काय सांगाल?
मला असं वाटतं की जर का तुम्ही कॅमेरा फिरवला तर तुम्हाला सुद्धा दिसेल की खरंच हे स्निफचं फीवर आहे आणि तेच अनुभवायला आज आम्ही इथे आलो आहे. खूप छान संकल्पना असल्यामुळे आज आम्ही इथे येऊ शकलो, याबद्दल मी खूप युनिक आयडिया आहे ज्यामुळे लोकांना खरंच खूप फायदा होणार आहे. लोक फिल्म्स बघू शकणार आहेत आणि फक्त नॅशनल नाही तर काही ज्या इंटरनॅशनल फिल्म्स आहेत, वेगवेगळ्या भाषेतल्या फिल्म्स आहेत, त्यासुद्धा ते बघू श बघू शकणार आहेत. त्यामुळे मला खरंच खूप छान वाटतं आहे. म्हणजे जी कलाकृती आम्ही कलाकार घेऊन येतो तुमच्यापर्यंत, त्या खऱ्या अर्थाने आज तुमच्यापर्यंत पोहोचू शकतायत आणि तुम्ही ते विटनेस करू शकताय.
मॅडम, देवगडचं सौंदर्य, निसर्ग सौंदर्य बघितलं आपण, सिल्वर सँड ज्याला म्हटलं होतं ते सिल्वर सँड सुद्धा तुम्हाला इथं बघायला मिळेल. तुम्ही देवगडमध्ये सकाळपासून आहात, फिरला पण असाल बीचवरती, कसा अनुभव होता तुम्हाला?
ऑफकोर्स माझा अनुभव खूप चांगला होता. मी स्वतः माझी आजी वेंगुर्ल्याची असल्यामुळे मी कोकणशी माझा खूप जवळचा संबंध आहेच. सो आज मी दिवसभर होते इथे, मी सगळं फिरले, डेफिनेटली खूप छान वाटलं मला. आणि मला स्वतःला समुद्र खूप आवडतो, सो इतका स्वच्छ आणि छान समुद्र बघायला मिळाला. कोणीही नसताना तिकडे आपला स्वतःचा समुद्र आहे आणि बीच आपला स्वतःचा आहे असं मला वावरता आलं, त्यामुळे मला खूप आनंद होतोय.
आपल्यासोबत सिने अभिनेता कुशल बद्रिके आहेत. कुशलजी, काय सांगाल, आपण देवगडमध्ये आज सकाळपासून आणि आज बघितलं तर संपूर्णपणे देवगडमध्ये फक्त आणि फक्त स्निफचीच हवा आहे, काय सांगाल?
मला फार खरं तर बरं वाटतंय की हे पहिलं वर्ष आहे एस एन एफ एफचं आणि एक नवीन उ उपक्रम इथे राबवला जातो आहे, कंटेनर थिएटर नावाचा. जसं आधीचे सिनेमे, जुने सिनेमे जे जुन्या काळातले सिनेमे तंबूमध्ये चालायचे, तर आज मला वाटतं की ही एक आधुनिक कॉन्सेप्ट आहे. आणि मला एक वाटतं की जर का लोक सिनेमापर्यंत पोहोचत नसतील तर आपण सिनेमा लोकांपर्यंत कसा पोहोचवावा, तर हा एक महत्त्वाचा उद्देश आहे. आमच्या सगळ्या सिने कलाकारांचा ह्या उपक्रमाला खूप सपोर्ट आहे आणि त्याचं प्रतिनिधित्व मी आणि सुरुची करतोय. आज सविताताई आलेल्या आहेत मालपेकर शुभेच्छा देण्यासाठी. आमच्यासाठी एक खूप आमच्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे की एक नवीन थिएटर आम्हाला उपलब्ध होतं आहे, जिथे आपण बोंब मारतो की मराठी सिनेमांना आज थिएटर उपलब्ध होत नाही आहे.
कुशल, जे बघितलं तर सिंधुदुर्गातील पहिलाचा नॅशनल फिल्म फेस्टिवल आणि आमदार नितेश राणे यांच्या संकल्पनेतून सुरू होतं. आपण जसा उल्लेख केलात की थिएटरपर्यंत जर का प्रेक्षक येत नसेल तर प्रेक्षकांपर्यंत थिएटर पोहोचवण्याचं काम हे कंटेनर थिएटर, देशातलं पहिलं कंटेनर थिएटर जे आहे ते आमदार नितेश राणे यांनी देवगडमध्ये साकारले. काय सांगाल?
हा, म्हणजे मला खूप अभिमान वाटतो की अशा पद्धतीचे नेते आपल्याकडे आहेत जे कले कलाक्षेत्राला इतका वाव देतात. म्हणजे क कलाक्षेत्रातल्या लोकांना, कलाकारांना एकतर लोकाश्रय हवा असतो आणि राजाश्रय हवा असतो. मला वाटतं की कोकणातले राजे आहेत जे, त्यांचा राजाश्रय आपल्याला आहेच आणि आता लोकाश्रयाची आम्ही अपेक्षा करतोय, लोक त्याला सपोर्ट करतीलच. या उपक्रमाचे दिग्दर्शक सुमित पाटील, आर्ट डिरेक्टर सुमित पाटील ह्या हे या एस एन एफ एफचे दिग्दर्शक आहेत. माझे आमचे खूप चांगले मित्र आहेत ते. सो नितेश राणे सर आणि सुमित पाटील यांच्या मेहनतीतनं हा जो उपक्रम तयार झालेला आहे, हे जे काही अवेलेबल झालेलं आहे इथल्या लोकांसाठी, लोकांनी त्याचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा असं मला वाटतं.
स्निपच्या माध्यमातून देवगडचं नाव पुन्हा एकदा संपूर्ण देशाच्या नकाशावरती झळकणार आहे. देवगडच नव्हे तर संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये बघितलं तर आपण चित्रपट निर्मितीसाठी अत्यंत विलोभनीय लोकेशन्स आहेत. सिल्वर सँड ज्याला आपण म्हटलं तर जी परदेशामध्ये बघायला मिळते आपणास, ती सिल्वर सँडची अत्यंत सुशोभित आणि बघितलं तर शुभ्र अशी बीचेस जी आहेत ते आपल्या जिल्ह्यामध्ये आहेत आणि ते सर्व जे काही निसर्ग सौंदर्य स्थळं आहेत ही देशाच्या पटलावरती आणण्याचा, जगाच्या नकाशावरती आणण्याचा, पटलावरती आणण्याचा प्रयत्न आमदार नितेश राणे करतायत. काय सांगाल या संदर्भात?
मला खूप अभिनंदन करावं असं वाटतं त्यांचं, कारण एकतर त्यांनी मी बीचवरती घेऊ जाऊन आलो, आर्ट सँड आर्ट बघून आलो, मी भेट देऊन आलो देवगड बीचला. तिथे बनाना राईड्स आणि मोटर राईड्स आणखीन वॉटर स्पोर्ट्स रादर आता तयार झालेले आहेत. या माध्यमातून काय होईल की पर्यटक इथे वळतील, आपल्या इकडचे सुंदर बीचेस जे आहेत ते त्यांना बघता येतील आणि इथे इथल्या लोकांना रोजगार उपलब्ध होईल. हा एक महत्त्वाचा त्याच्या मागचा उद्देश आहे की इथल्या लोकांनी मुंबईला जाऊन अननेसेसरी दोन चार हजाराची कुठली तरी नोकरी करत बसण्यापेक्षा आपण इथेच आपलं काहीतरी उत्पन्न निर्माण करावं, या दृष्टीने हा केलेला प्रकल्प आहे. सो मला खूप बरं वाटतंय. रादर बरेचसे असे देश आहेत जसे बाली म्हणा, आपण सिंगापूर म्हणा किंवा गोवा हे जे शहर आहे हे अख्खं पर्यटनावरतीच चालू चालू आहे. मग कोकण का नाही? हा एक महत्त्वाचा प्रश्न त्याला सरांनी हात घातला आहे, त्याबद्दल मला खूप अभिनंदन करावं असं वाटतं त्यांचं.
कुशलजी, आज प-, याचं उद्घाटन होतं आहे कार्निवलच्या माध्यमातून स्निपचं आणि ह्या उद्घाटनाच्या सुरुची आणि आपण कुशल हे खरं म्हणजे एक साक्षीदार असणार आहात. हे सुवर्ण युग, युगाचं एक सुवर्ण क्षण जो आहे सिंधुदुर्ग जिल्ह्याचा क्षण तो आहे, याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
सुरुची आणि मी आम्ही एका इंडस्ट्रीतने आहोत, आम्ही खूप चांगले मित्र आहोत.
त्यामुळे एक तर खूप रिस्पेक्ट आहे आम्हाला एकमेकांच्या कामाबद्दल आणि अशा एका शुभप्रसंगी आम्ही एकमेकांच्या सोबत आहोत, याहून मंगलमय दुसरं काय असेल. <laughs>
धन्यवाद, धन्यवाद कुशलजी, धन्यवाद सुरुची मॅडम. एकंदरीतच सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या, राज्याच्या नव्हे तर संपूर्ण जगाच्या पटलावरती आणण्याचं काम जे आहे ते आमदार नितेश राणे यांच्या माध्यमातून या स्निपच्या माध्यमातून होतोय आणि या सुवर्ण क्षणाचे साक्षीदार आम्ही होतोय याचा खरंच आम्हाला आनंद आहे, असं वक्तव्य अभिनेता कुशल बद्रिके आणि अभिनेत्री सुरुची आडारकर यांनी व्यक्त केलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट संदेश करोडेकरसह राजन चव्हाण, सिंधुदुर्ग लाईव्ह, देवगड.